जय जिनेंद्र सगळ्यांना. आम्ही प्रोझोनमध्ये जात आहोत. दोघीला खूप बोर होत होतं, मग त्या म्हटल्या आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. चला म्हटलं आता प्रोझोनमध्ये जाऊयात. मग आता रस्त्याने जात आहोत आम्ही, स्कूटीवर आहे आम्ही चौघजण. आम्ही आता प्रोझोनच्या बाहेर आलेलो आहोत. लोक आहेत थोडेफार इथं दिसत आहे बाहेर. हो, आता आतमध्ये किती गर्दी आहे. तर एरवी आपण आलो तर प्रोझोनमध्ये नेहमी जास्त गर्दीच दिसते आपल्याला. छान वातावरण असते ना प्रोझोनमधलं. आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. छान वाटते पॉश एकदम सगळीकडे. तुम्हाला पण मला देखील प्रोझोनमध्ये फिरायला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा बरं का. आता दीदी आमची तिथे एका शॉपमध्ये पाहते तिच्यासाठी ड्रेस. तिला एक ड्रेस पसंत पण पडला आहे. ती आता ती चेंजिंग रूममध्ये जाऊन ट्राय करत आहे. तिला तो आवडला आहे. आता आम्ही तो फिक्स केलेला आहे. तो ड्रेस छान दिसत आहे. आता आम्ही मिस्टर डी आय वायमध्ये जात आहोत. तिथे छानपैकी टेडी बिअर्स, मॅट्स खूप छान छान आहे सेल्स. तुम्हाला पण मिस्टर डी आय वाय दुकान हे फार आवडत असेल नाही चल तर दोघीला पण फार आवडतं बरं का. इथं जे वाटतं आमच्या प्रांजूला तर वाटतं की नका काय घेऊन काय नाही, हे घेते का ते घेते का चालूच राहतं. डेकोरेटिव्ह मटेरियल्स वगैरे फार छान छान आहे तिथे. तिला फारच आवडलं सगळंच. ती म्हणते हे तरी घे ते तरी घे, चालूच होतं तिचं सगळं घेणं म्हणून.
हा, हे बघ आई, काय माहिती मला काय माहिती.
बरंच काही आहे इथे, परंतु सगळंच घेणं काही शक्य नाही. काही तिच्याकडे आहे पण घरी ऑलरेडी आहे ॲनिमल्स वगैरे, काही खेळभांडी पण आहेत. आता थोडीफार खरेदी केली आम्ही इथे आणि आम्ही आता इथून बाहेर निघालो आहोत. पाहिलं तर मॉल आता जवळपास रिकामा झालेला आहे, कारण की रात्र फार झाली, दहा वाजले होते. भेटूया पुन्हा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.